शेतकऱ्याचा कार सातबारा कोरा झालाच पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आज राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव जिल्ह्याच्या वतीने धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमची प्रमुख मागणी आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही धरणे आंदोलन एक दिवसीय कर करण्यासाठी बसलेलो आहोत. गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही प्रत्येक तहसील कार्यालयावर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी निवेदन दिलं. आज दुसरा टप्पा धरणे आंदोलनाचा आहे आणि पुढच्या काळात आदरणीय राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही नागपूर ते मुंबईवर एक राज्यव्यापी आम्ही दौरा करणार आहोत आणि अधिवेशनावर धडकणार आहोत. असाच या पद्धतीने आम्ही शेतकऱ्याचे जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे नक्की उभा असणार आहे.